नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घेवड्याच्या शेंगाची सुकी भाजी बनवणार आहोत. यालाच बऱ्याच भागांमध्ये वालाची शेंग असं सुद्धा म्हणतात. अतिशय टेस्टी अशी भाजी लागते. ज्यांना ही घेवड्याच्या शेंगाची भाजी आवडत नाही, तुम्ही अशा प्रकारे भाजी बनवल्यानंतर ते सुद्धा आवडीने खातील, एवढी छान लागते. कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी ही होणारी भाजी आहे. घेवड्याच्या शेंगाची भाजी बनवून घेण्यासाठी इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. पाव किलो इथे मी घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि आता या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत. इथे मी घेवड्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजेच त्या निवडून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारे त्याचे तुकडे ठेवलेले आहेत. लहान मोठे जसे तुम्हाला तुकडे हवे असतील तसे तुम्ही करू शकता. आणि याच्यातील घेवडे सुद्धा घेतलेले आहेत. शेंग नीट केल्यानंतर ती मी एका पाण्याने धुवून घेतली आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. आता लगेचच आपण शेंग बनवून घेऊयात. शेंग बनवून घेण्यासाठी इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर ते तेल थोडंसं गरम होऊन द्यायचंय. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि ते तेलामध्ये छान असं फुलवून द्यायचंय. जिरं तेलामध्ये फुलल्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची चार पाच पाने घालूयात आणि हे परतून घ्यायचंय, जेणेकरून करपू नये. जिरा आणि कढीपत्ता तेलामध्ये परतल्यानंतर आता याच्यामध्ये एक छोटंसं वाटण घालून घ्यायचंय. तर इथे मी खोबरे, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण वाटून घेतलेलं आहे आणि आता हे खोबरे लसूणचं वाटण तेलामध्ये परतून घ्यायचंय. लसूण खोबऱ्याचं वाटण तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचेत. तर सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालूयात. यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, यानंतर एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालतेय. आता हे सगळे मसाले या तेलामध्ये परतून घ्यायचेत. तर एखादा मिनिट आता हे तेलामध्ये परतून घेऊयात. इथे आता वाटण आणि मसाले तेलामध्ये परतून झालेले आहेत. त्याला तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. आता लगेचच याच्यामध्ये जी निवडून घेतलेली शेंग आहे ती पाण्यातून काढून याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी सगळी घेवड्याची शेंग आहे ती या कढईमध्ये घालून घेतलेली आहे. आता ही घेवड्याची शेंग या मसाल्यामध्ये छान चार पाच मिनिट परतून घ्यायची आहे. अशी मसाल्यामध्ये परतली गेली तर ती पटकन शिजते सुद्धा आणि त्याला चव सुद्धा फार छान लागते. त्यामुळे अगदी चार पाच मिनिट हे मसाल्यामध्ये परतून घ्यायचंय. इथे ही जी शेंग आहे ती मसाल्यामध्ये परतून झालेली आहे. अगदी चार पाच मिनिट ती परतून घेतलेली आहे.
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा ही शेंग थोडा वेळ परतून घ्यायची आहे.
आता ही शेंग आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी थोडं सुद्धा घालणार नाहीये, किंबहुना पाण्याचा शिंपडा सुद्धा देणार नाहीये. आपण वाफेवरतीच ही शेंग शिजवून घेणार आहोत. तर मी कढईवरती झाकण ठेवते आणि वाफेवरती ही शेंग शिजवून घ्यायची आहे. शेंग शिजत असताना आपण मध्ये मध्ये ती मिक्स करून घ्यायची आहे, हलवून घ्यायची आहे, म्हणजे खाली लागणार नाही. आणि पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण ठेवून शेंग शिजवून घ्यायची आहे.
तुमची शेंग जर थोडीशी निबार असेल म्हणजे खूप जाड असेल तर थोडासा पाण्याचा शिंपडा दिला तरी सुद्धा चालेल, पण कवळी शेंग असल्यास पाण्याची अजिबात गरज लागत नाही. तर आता ही शेंग वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. थोड्या वेळानंतर आता मी कढईवरचं झाकण काढते आणि पहा मस्त अशी शेंग झालेली आहे, छान सुगंध येतोय. आता ही शेंग पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. इथे ही जी शेंग आहे ती छान अशी शिजली गेलेली आहे, हाताने सुद्धा लगेचच ही तुटतीये. पहा अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. याच्यामध्ये थोडं सुद्धा पाणी घातलेलं नाहीये किंवा पाण्याचा शिंपडा सुद्धा दिलेला नाहीये. वाफेवरतीच ही शेंग आपण शिजवून घेतलेली आहे. इथे शेंग शिजलेली आहे. मी या अगोदर सुद्धा कडेवरचं झाकण काढून शेंग थोडीशी हलवून घेतलेली होती. जसं की मी सांगितलं खाली लागणार नाही, तशीच थोडीशी शेंग मध्ये आधी हलवून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. शेंग तर आता शिजलेलीच आहे. आता मी याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालतेय. शेंगदाणे हे भाजल्यानंतर ते मी मिक्सरला बारीक करून घेतलेले होते आणि त्याचा कूट एक चमचा मी याच्यामध्ये घातलाय. यानंतर याच्यामध्ये दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. हे जे पांढरे तीळ मी इथे घातलेले आहेत त्या अगोदर मी भाजून घेतलेले होते आणि दोन चमचे भाजलेले पांढरे तीळ मी याच्यामध्ये घालतीये. आणि आता हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचंय, परतून घ्यायचंय. ही भाजी बनवताना जे आपण तीळ घातलेले आहेत त्याच्यामुळे अगदी छान अशी टेस्ट लागते भाजीला, अगदी चवदार बनते. आणि तीळ जे आहेत ते तसेच घालायचे नाही, थोडेसे भाजून घालायचे म्हणजे ते छान चवीला लागतात. आणि पहा पुन्हा एकदा शेंग परतून झालेली आहे. इथे आता पहा आपली घेवड्याच्या शेंगाची सुकी भाजी तयार आहे. यालाच आपण वालाची शेंग सुद्धा बोलतो. अगदी मस्त अशी भाजी झालेली आहे, भाकरी बरोबर अप्रतिम लागते. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा घरी ट्राय करून पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटू अशा छान झणझणीत चमचमीत आणि झटपट अशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.